त्यांच्यासोबत कोणी राहायला तयार नाही, ते एकटे पडले म्हणून स्वबळाची भाषा केली त्यांनी. आता
कुठेतरी कोमात दिसते, त्यांच्यातच समन्वय राहिला नाही, अनेक वक्तव्य एकमेकांविरोधात येते.
असं आहे की काही मतलबासाठी सगळेजण एकत्र आले होते, मतलब साध्य झाला नाही आणि त्याच्यामुळे ते आता वेगवेगळे रस्ते पकडू राहिले. परवा शिवसेनेने सांगितलं की आम्ही स्वबळावर लढणार आहे. स्वबळावर लढणार नाही, त्यांच्यासोबत कोणी राहायला तयार नाही, ते एकटे पडले म्हणून स्वबळाची भाषा केली त्यांनी. आता नसता ते स्वबळाची भाषा करू शकत नाही. ते सगळेजण आता आपल्या आपल्या रस्त्याने चालल्यामुळे हे एकटे पडले ना, आता हे स्वबळाची भाषा करतात.
कुठेतरी Uddhav Thackeray जे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले, त्याच्यामुळे त्यांची ससे उलपट झाली आणि त्यांना उशिरा कळतं हे सगळं गोष्टी.
अरे त्यांचा जो विचार होता त्या विचारापासून दूर गेला. जर आपल्या वडिलांनी ज्या विचाराला शेवटपर्यंत सोडलं नाही तर सत्तेच्या लालचेपोटी तो विचार सोडून असंगाशी संगत केली आणि नको त्या लोकांशी जर सरकार बनवलं तर लोकांचा भ्रमनिरास झाला की यांनी सत्तेसाठी आपल्याला सोडलं, आपल्या विचाराला सोडलं आणि दुसऱ्या सोबत गेले, त्यामुळे जनतेने त्यांची साथ सोडली.
Uddhav Thackeray असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, यांनी गेल्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, कुठेतरी पुन्हा सुरू जुळतील?
हे बघा, राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा मित्र, कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो. आज आमचं सरकार आलंय आणि पूर्णपणानं बहुमतात सरकार आलंय. आज राजकीय तडजोडीचं काही कारणच नाही आहे, पण आमच्या विकास कामात जर कोणी हात पुढं करत असेल तर त्याच्या हातात हात मिळवण्याची भारतीय जनता पार्टीची आणि आमच्या मित्र पक्षाची तयारी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.